रोज रोज नाश्ता काय करायचं सुचत नाही, त्यामुळे हे नाश्ता नक्की करा, तुमच्या मुलांना आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. टिफिनला द्यायचं असेल तर अवघ्या अर्ध्या तासाच्या आतमध्ये हे नाश्ता तयार होतो. लुसलुशीत जाळीदार एकदम पाहू शकता तुम्ही. तर हे ओल्या नारळाच्या चटणीबरोबर, सॉसबरोबर किंवा असंच गरम गरम चहाबरोबर सुद्धा खायला खूप छान लागतात. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या पिठापासून नाश्ता. हे नाश्ता एकदम सोपा आहे आणि झटपट होणार आहे, लागतं पण चवीला खूपच छान. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक कप गव्हाचं पीठ घेऊया, अर्धा कप बारीक रवा घेतलाय, मीडियम घेतला तरी काही हरकत नाही. अर्धा कप बेसन, एक चमचा तांदळाचं पीठ, एकदम छोटा चमचा असेल तर दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ घ्या. यामध्ये थोडं पाणी घालून आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. जरासं असं ढवळून घेऊया, आता पीठ चिकटतं भांड्याला. थोडं परत फिरवायचं आणि जरासं पाणी घालूया, कारण गव्हाचं पीठ आहे ते चिकटतं. आता एकदा परत मिक्सरला लावून घेऊया. एका बाउलमध्ये घेऊया. एवढं आपल्याला बॅटर ठेवायचं आहे, मीडियम ठेवायचं आहे, पातळ पण नाही आणि जाड पण नाही. जरासं पाणी घातलं मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि फिरवलं. आत्ता आपण हे अर्धा तास झाकण लावून ठेवून देऊया. अर्धा तास झालेला आहे. वीस मिनिटं ठेवलात तरी चालेल आणि एक तासही ठेवलात तरी चालेल. आता यामध्ये एक कांदा, एक टोमॅटो एकदम बारीक कट करून ॲड करायचा आहे. त्यानंतर गाजर सालं काढून कट करून घेतलेला आहे, हे पण एकदम बारीक कट करायचं आहे. आणि सिमला मिरचीसुद्धा एक घेतलेली आहे आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या एकदम बारीक कट करून ह्यामध्ये ॲड करायच्या आहेत. अर्धा चमचा चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ घालूया. कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. हे आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये फक्त पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे.
त्यामुळे जाळी खूप छान पडते. आता हे सर्व मिश्रण ढवळून घेऊया व्यवस्थित. गॅसवर पॅन ठेवलेला आहे. मीडियम फ्लेमपेक्षा कमी ठेवायचे आहे गॅसची फ्लेम. इथे तेलाचा वापर करणार नाही आहे. नंतर दोन मिनिटांनंतर वरून तेल टाकायचं आहे जरासं, तीन ते चार थेंब. या प्रकारे बॅटर एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित स्प्रेड करायचं आहे. दोन ते तीन मिनटं वरून झाकण लावून ठेवूया. दोन ते तीन मिनिटांनंतर आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता जरासं तेल टाकायचं आहे वरून, म्हणजे चांगले भाजले जातात आणि मऊसुद्धा होतात. या साईडने सुद्धा आपण तीन मिनटं ठेवून देऊया. मंडळी, हे नाश्ता कोणीही बनवू शकेल आणि एकदम सोपा आहे आणि लागतं पण खूपच छान चवीला. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या साईडने सुद्धा तीन मिनटं भाजून झालेला आहे नाश्ता. खूप छान दिसतंय बघा, किती कलर पण मस्त आलेला आहे, कलरफुल अगदी. अजून एक तुम्हाला दाखवते. आणि या प्रकारे सर्व नाश्ता मी तयार करून घेणार आहे. सकाळच्या जर चपात्या भाकऱ्या करायचा कंटाळा आला असेल तर हे नाश्ता नक्की ट्राय करा. गरम गरम खायला घ्या, दोन जरी खाल्लात तरी पोट भरतं. तुम्ही बघू शकता मऊ लुसलुसीत जाळीदार, चवीला तर अप्रतिम. एकदा नक्की करून पहा. आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.